मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे अर्णव जो काही आपल्या आईची पेटी चेक करायला आलेला असतो तेव्हा मात्र ही मामी तिथे येते आणि मामी बोलते की अर्णव बाळा, अरे ती माझी पेटी आहे, तू का माझी पेटी शोधतोय, तुला आईची आठवण आली का? असं पण इकडे ही मामी आता ह्या अर्णवला बोलत असते आणि त्याच वेळेस आता हा अर्णव जो आहे तो मामीकडे बघतो. इकडे अर्णवला त्या पेटीमध्ये खाली छोटे छोटे जे काही पेपरचे तुकडे असतात त्या तुकड्यांमध्ये आपल्या सुप्रियाचा एक फोटो या अर्णवला दिसतो. अर्णव लगेच तो फोटो हातामध्ये घेऊन बघू लागतो. तर इकडे मामी बोलतात की जाऊ दे अर्णव, नको त्या लहानपणीच्या गोष्टी काढून मला खूप त्रास होतोय असं पण इकडे मामी आता या अर्णवला जेव्हा बोलतात, परंतु आता अर्णवला माहीत असतं की ही तर ईश्वरीची आई आहे, कारण मी यांना घरी पोच केलेला आहे, हा तर फोटो अगदी सेम आहे असं अर्णवच्या मनामध्ये विचार सुरू असतात. त्यानंतर मामीला अर्णव लगेच बोलतो की मामी, हा फोटो तर मी कुठेतरी बघितल्यासारखं वाटतो मला. तेवढ्यामध्ये मामी लगेच बोलतात की नाही नाही, माझा हा फोटो जुना आहे अर्णव, मी किती काळजी घेत होते सात्विकांची आणि तुझ्या मामांची, तुझ्या आजीला जाऊन विचार तू सात्विकांचे फोटो कुठे आहेत. तेवढ्यामध्ये अर्णव बोलतो की एवढ्या रात्री कुठे जाऊ मी आजीला विचारायला, जाऊ दे मी उद्या विचारेल मग आजीला असं पण अर्णव मामींना बोलतो. तर मामी बोलतात की राहू दे, जा झोपायला, मी आवरते सर्व काही असं म्हणत होता. मामी अर्णवला तेथून काढून देतात आणि सुप्रियाचा फोटो मामी आपल्या हातात बघतात आणि बोलतात की जी समोर कधी येणार नाही अशी ही भूतकाळातली समोर याने काढून ठेवलेली आहेत असं पण मामी आता ह्या सुप्रियाच्या फोटोकडे बघत बोलतात. त्यानंतर पुन्हा तो फोटो खाली टाकून देतात. ईश्वरी जी आहे ती आपल्या आईला मिठी मारते आणि बोलते की आई, मला तुझ्या हातची आज आमटी खायची आहे, तशी आमटी कुणाला जमत नाही तुझ्यासारखी. तर इकडे ईश्वरीची आई बोलते की हो, तुझ्या आवडीची मी आमटी आज बनवणार. आता इकडे ही सुप्रिया आपल्या मुलींना बोलते की तू अजिबात खाण्यापिण्याकडे लक्षच देत नाही आहे. तेवढ्यामध्ये इकडे ईश्वरी लगेच बोलते की तू इतकं काही मला खाऊ घालणार आहे, मला जेवायलासुद्धा मुश्किल होणार आहे, चालायलासुद्धा मुश्किल होणार आहे असं पण इकडे ही ईश्वरी आपल्या आईला बोलते. आई बोलते की ह्या अगोदर मला कधी त्या अर्णव सरांना बघितलेलं ते आठवलंय बरं का असं पण इकडे सुप्रिया जी आहे ती ईश्वरीला सांगत असते. अगं तेच अर्णव सर आहेत ना ज्यांच्यामुळे तुम्हाला इंदोर सोडून इकडे यावं लागलं आणि भेटल्यावर मला स्पष्ट गोष्ट कळली की हा माणूस काय आहे, जसं दिसतं तसं कधीच नसतं हे मला अर्णव सरांनी दाखवून दिलेलं आहे. अगं एखाद्या माणसांच्या स्वभावाचा अंदाज आपल्याला कधीच येत नसतो, परंतु खूप मी गैरसमज जे काही करून घेतले होते ना त्यांच्याबद्दल ते आज मला पूर्णपणे समजले आहेत असं ईश्वरीची आई खूप खुश होऊन दोन्ही मुलींना सांगत असते. तर इकडे नम्रता आपल्या आईकडे बघत राहते, ईशूसुद्धा जवळ बसलेली असते.
तेवढ्यामध्ये आता ईश्वरी बोलते की आई, एवढं काही कौतुक करायची गरज नाही त्यांची. अगं ते जर चिडले ना एका मिनिटामध्ये अगदी तोंडामध्ये फायरिंग सुरू करतात, अगदी धडधड फायरिंग असल्यासारखं, असं पण इकडे ईश्वरी खूप हसतच या आपल्या आईला सांगते. तेवढ्यामध्ये ईश्वरीची आई बोलते की अगं एवढ्या लहान वयामध्ये एवढा मोठा बिझनेस उभं करणं म्हणजे काही सोपी गोष्ट नाही आहे. तेवढ्यामध्ये ईश्वरी लगेच बोलते की अगं आई तुला माहीत नाही, ते स्वतः सांभाळून पण घेतात. त्यावेळेस इकडे सुप्रिया बोलते की एकदा चांगलं ठरव, ते चांगले आहेत की वाईट आहे. त्यानंतर इकडे ईश्वरी बोलते की अगं मिनिट मिनिट में अगं मिनिट मिनिट में उसका मौसम बदल जाते है उसका, असं ईश्वरी आपल्या आईला बोलते. त्यानंतर इकडे ही जी काही सुप्रिया असते ती बोलते की ईश्वरी मी आल्यापासून बघते तुझ्या गळ्यामध्ये लॉकेट नाही आहे, कुठं ठेवलं आहे लॉकेट? तेवढ्यामध्ये ईश्वरी बोलते की अगं आई आहे माझ्याकडे लॉकेट. त्यावेळेस इकडे सुप्रिया बोलते की तुला किती वेळा सांगितलं लॉकेट गळ्यातून काढायचं नाही, अगं हरवणार नाही आहे ते, आणि जरी हरवलं तरी ते तुझ्याकडे पुन्हा नक्की येईल, असं पण इकडे ही सुप्रिया आता ईश्वरीला सांगते. तर ईश्वरी बोलते की हो आई तुझं खरं आहे. त्यानंतर इकडे नम्रता आता दुसऱ्या रूममध्ये निघून जाते. इकडे सुप्रिया बोलते की म्हणजे नेमकं तुला काय म्हणायचं? तेवढ्यामध्ये नम्रता आता ह्या सुप्रियाच्या हातात ते लॉकेट आणून देते आणि ही सुप्रिया आता ते लॉकेट आपल्या हातामध्ये घेते आणि ईश्वरीच्या गळ्यात स्वतःच्या हाताने घालते. तेव्हा नम्रता खूप खुश होऊन आपल्या बहिणीकडे बघत राहते, कारण इतकं सुंदर असं लॉकेट आपल्या ह्या ईश्वरीच्या गळ्यामध्ये आपल्या ह्या सुप्रियाने घातलेलं असतं आणि ते लॉकेट आता ही ईश्वरीसुद्धा बघत असते आणि खूप खुश होऊन हसत असते. त्यावेळेस इकडे ही सुप्रिया बोलते की हे बघ ईशू, आता हे लॉकेट कधी काढायचं नाही, समजलं ना तुला? तर ईश्वरी बोलते की नाही, नाही काढणार आहे मी हे लॉकेट. तू हे लॉकेट म्हणजे तुझ्या आईवडिलांचा आशीर्वाद आहे आणि हा आशीर्वाद तुझ्यासोबत कायम असायला हवा, असं पण ईश्वरी ही ला ही तिची आई बोलत असते आणि दोघीही पण एकमेकींच्या मिठीमध्ये पडतात. नम्रता त्यांच्याकडे बघत राहते. नम्रता लगेच बोलते की अगं आई मी पण, आणि तिघी आता एकमेकींच्या मिठीमध्ये पडून खूप हसू लागतात. आता सुप्रिया बोलते की खूप वेड्या मुली आहेत माझ्या. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे मामा आणि आजी दोघेही गप्पा मारत बसलेले असतात. मामा बोलतात की खरोखर ईश्वरी आणि अर्णव दोघे जर एकमेकांच्या आयुष्यात जर आले ना, हा एक योगायोग आहे. त्यानंतर इकडे आजी लगेच बोलतात की मला तर खूप इच्छा आहे ईश्वरी माझी नातसून बनावी, खरोखर खूप चांगली आहे ईश्वरी, असं ईश्वरीचं कौतुक आता खूप काही आपली आजी करत असते. मामा पण खूप खुश असतात. तेवढ्यामध्ये आता अर्णव तिथे येतो. आता ही आजी जी आहे ती अर्णवला गुड मॉर्निंग चिंटू असं बोलते. त्यानंतर इकडे अर्णव आपल्या आजीला बोलतो, आजी आपल्या आईचा जुना फोटोचा अल्बम आहे का? त्यावेळेस इकडे आजी बोलतात की हो आहे.
त्यावेळेस इकडे आजी बोलतात की आज थोडासा वेळ काढून त्या ईश्वरीच्या आईकडे जाशील का? तर अर्णव बोलतो की का, कशाला? त्यावेळेस इकडे आजी बोलतात की अरे त्यांनी प्रेमाने आपल्यासाठी मिठाई पाठवली, मग आपण नको का पाठवायला? त्यावेळेस इकडे अर्णव बोलतो की अगं ही कुठली तुझी नवीन आता काय हे, त्यांनी आपल्याला पाठवलं मग आपण लगेच त्यांना घेऊन जायचं का? असं पण इकडे अर्णव जो आहे तो आपल्या आजीला सांगतो. त्यानंतर इकडे आजी लगेच बोलतात की तू जा तिला भेटायला आणि तेवढं हे पण घेऊन जा. त्यानंतर इकडे ही आजी बोलते की नाही नाही, तिच्या आईला तुला मिठाई द्यायला जावंच लागणार आहे. त्या मिस इंदोरशी एक शब्द बोलू नको, परंतु तू जा भेटायला तिच्या आईला, असं आजी या अर्णवला सांगतात. त्यानंतर इकडे आजी बोलतात की अरे ही मिठाई आहे, एवढी तू तिथे जाऊन पोच कर, त्या ईश्वरीच्या आईला दे, असं पण इकडे आजी या अर्णवला सांगत असतात. अर्णव लगेच बोलतो की आजी तू काही पण नवनवीन शोधून काढत असते बरं का. तेवढ्यामध्ये आता अर्णव ती मिठाईची पिशवी घेऊन आता इकडे निघतो. इकडे आजी लगेच बोलतात की अरे तुला माहीत आहे का अविनाश, ईश्वरी आता ऑफिसला येत नाही आहे, याला काही ना काही कारण काढून तिला भेटायला पाठवायचं, बाकी काही नाही, असं पण आजी आता ह्या मामांना सांगतात. मामा खूपच खुश होतात आणि सर्व खूपच खुश होतात. त्यानंतर इकडे आजी बोलतात की मी फक्त वाट बघते त्या दिवसाची, कधी दोघे एकत्र येतील. त्यानंतर इकडे ही मामी जी असते ती भिंतीच्या जवळ उभी राहून सर्व काही या आजीचं बोलणं ऐकत असते. मामी लगेच बोलतात की मी कधीच यांचं स्वप्न पूर्ण होऊन देणार नाही, वाट बघा तुम्ही फक्त वाट, असं पण मामी बोलत असतात. आत्या आणि सुप्रिया ह्या दोघी इकडे बाहेर येतात. सुप्रियाला बाहेर आत्या घेऊन येतात. आत्या बोलतात की मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे, थांब थोडं. त्यावेळी सुप्रिया बोलते की अहो काय बोलायचं तुम्हाला? तर इकडे ही आत्या बोलते की मुलींसमोर नाही बोलता येत मला. वहिनी तुला राकेश मुलगा कसा वाटतो बरं? त्यावेळेस इकडे सुप्रिया बोलते की राकेश कसा सज्जन आहे थोडासा बरं का, परंतु तुम्हाला माहीत आहे का इंदोरमध्ये त्या राकेशनेच मला आणि ईश्वरीला वाचवलं होतं, असं पण इकडे सुप्रिया ही आत्यांना सांगते. आत्या बोलतात की खरोखर खूप चांगला मुलगा आहे राकेश, मी त्याच्यावरती विचार केला, एकही वाईट गुण सापडत नाही त्याच्यामध्ये, असं पण इकडे आत्या ह्या सुप्रियाला बोलतात. हल्ली अशी चांगली मुलं शोधूनही सापडत नाही, मी आजच बोलते त्याच्याशी, मग त्याला कुठल्या लांबच्या नातेवाईकांना जर बोलवायचं असेल तर आपण त्याला लगेच बोलवायला सांगूयात. तेवढ्यामध्ये आता सुप्रिया बोलते की एवढी घाई कशाला, नम्रताचं लग्न झाल्याशिवाय ईश्वरीला नाही आपल्याला लग्नाला तयार करता येत ना, असं पण इकडे सुप्रिया ही आत्यांना बोलते. आत्या बोलतात की नाही नाही एवढं टेन्शन नको घेऊ, अगं खूप चांगला मुलगा आहे तो राकेश, असं पण आत्या या सुप्रियाला सांगते. अगं ईश्वरीचा तर राकेशवर खूप विश्वास आहे, तिच्या एका मैत्रिणीची केस लढण्यासाठी तीच त्याच्याकडे गेली होती. त्यावेळी सुप्रिया बोलते की नाही नाही लग्नाच्या बाबतीत एवढी घाई कशाला, नम्रताच्या बाबतीमध्ये खूप वेगळं झालं, त्यामुळे त्यांना एकदा यांना विचारावं लागणार आहे आपल्याला, असं पण इकडे ही सुप्रिया आता या आत्याला बोलते.
आता सुप्रिया आणि ही आत्या बोलत असतात त्यावेळेस हा राकेश जो आहे तो गुपचूप सर्व काही ऐकत असतो आणि आता ह्या दोघींमधील जे काही बोलणं गुपचूप ऐकतो त्यावेळेस आता राकेशला थोडंसं धीर येतो. त्यावेळेस इकडे राकेश आपल्या मनाशी बोलतो की आता खूप मोठा सिक्स मला मारावा लागणार आहे, कारण इंदोरीच्या वडिलांना पटवायचं म्हटल्यावर काहीतरी चांगलंच काम करावं लागणार आहे, असं पण हा राकेश आता आपल्या मनाशी बोलतो. इकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ईश्वरी किचनमध्ये असते, सुप्रिया पण तिथे असते. ईश्वरी लगेच बोलते की अगं ते राकेशजी माहीत आहे का आई तुला, ते समाजसेवा करतात, पैशांची कामे ते घेत नाही आहे, खूप लोकांना ते मदत करतात, असं पण इकडे ईश्वरी ही या आपल्या आईला सांगत असते. अगं खरोखर गरिबांना तर त्यांचा खूप आधार आहे, असं पण ईश्वरी सुप्रियाला सांगते. त्यावेळी सुप्रिया बोलते की हो ना, असं दुसऱ्यांसाठी काहीतरी करणारी सज्जन माणसे भेटत नाही आहे, अशी माणसे आपल्या आयुष्यात यायला खूप नशीबवान लागतं बरं का, असं पण इकडे ही सुप्रिया ही या ईश्वरीला सांगत असते. नंतर आता इकडे ईश्वरी जी आहे ती आपल्या आई बोलते की कधीही चांगल्या माणसांना चांगलीच माणसे भेटतात. त्यावेळेस आता सुप्रिया विचार करते की ईश्वरीला राकेश आवडतोच हे काही मला स्पष्ट कळत नाही, काय करावं नेमकं, असा प्रश्न आता ह्या सुप्रियाला पडलेला असतो. दुसरीकडे आता हा अर्णव आणि आकाश हे एक ऑफिसमध्ये बसलेले असतात आणि थोडंसं कामासंदर्भात बोलत असतात. त्यावेळेस इकडे आकाश लगेच बोलतो की हो ठीक आहे, मी तुला देतो सर्व काही. त्यानंतर इकडे अर्णव बोलतो की बरं जा कर लाग कामाला. तेवढ्यामध्ये आता ही लावण्य ही तिथे येते. आता आकाश बोलतो की आजीने तुला काय काम सांगितलं आहे ते तुला करायला लावलेलं आहे, मला फोन आला होता, असं पण आकाश अर्णवला सांगतो. त्यावेळेस इकडे अर्णव बोलतो की ठीक आहे, जाणार आहे मी तिकडे, असं पण इकडे हा अर्णव जेव्हा आकाशला बोलतो तेव्हा लावण्या जवळच उभी असते. इकडे आता आकाश लावण्याकडे बघतो आणि तेथून निघून जातो. त्यावेळेस लावण्या बोलते की ए I R मी तुला काही फाईल्स मेल केलेल्या आहेत, तेवढ्या तू एकदा बघून घे, असं म्हणत आता लावण्य ही लॅपटॉपवरती त्या फाईल या अर्णवला दाखवत असते. आता इकडे घरामध्ये ईश्वरी जी आहे ती आपल्या ह्या अर्णवचं जे काही कौतुक आहे ते ह्या सुप्रियासमोर करत असते. तर मित्रांनो बघूयात नेमकं आता पुढे काय होणार ते. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.